कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, आता कांदा दरामध्ये तुफान वाढ होणार आहे. एकनाथ शिंदे यांनी आता सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. संपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज कांद्याची अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, राज्यातील विविध प्रमुख बाजारात गेल्या काही महिन्यांपासून कांद्याच्या भावात प्रति किलोला दहा ते बारा रुपयांनी मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे कांद्याचे बाजारभाव प्रति किलोला अगदी दहा ते पंधरा रुपयांवर आले होते. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांद्याचा उत्पादन खर्चही वसूल झाला नाही. यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. याकरिता शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी आता सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. थोड्याच वेळामध्ये आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ येणार आहे. जे जे शेतकरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना नोटिफिकेशन मिळेल व कांद्याला आता किती दर मिळणार आहे एकनाथ शिंदे यांच्या घोषणेतून तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.